sakri शहरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये अनेक नागरी समस्या, स्थानिकांनी दिले प्रशासनाला निवेदन. स्थानिक नागरिकांना भेडसावणाऱ्या अनेक नागरी समस्यांचे निराकरण करण्यात यावे या मागणीसाठी स्थानिक नागरिक ऐकवटले आहेत. विविध नागरी समस्या तातडीने सोडवण्यात याव्यात या मागणीचे निवेदन मुख्याधिकारी तुषार सोनवणे यांना गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30 देण्यात आले आहे. sakri शहरातील वार्ड क्रमांक 3 मध्ये अनेक नागरी समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पथदिवे बंद अवस्थेत असणे, त्यामुळे रात्रीच्या वेळी अनेक भागात अंधार असतो. याचा फायदा चोरट्यांना होत असून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. कॉलनी परिसरातील मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी काटेरी झुडपे वाढलेली आहेत, त्यामुळे वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहे. तसेच रात्रीच्या वेळी हे ठिकाण चोरांसाठी सुकर बनत आहे. या भागातील झुडपांची छाटणी करण्यात यावी. अंबापूर रोडवरील मुख्य रस्ता अत्यंत दुरावस्थेमध्ये असून नागरिकांना तसेच वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अलीकडील काही दिवसात या परिसरामध्ये चोरीच्या घटना घडल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे आपण प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून वरील समस्या तातडीने सोडवण्यात याव्यात, तसेच संबंधित विभागाशी चर्चा करून दुरुस्तीचे काम लवकरात लवकर करण्यात यावे अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी दिलीप बहिरम, नितीन जगदाळे, निलेश सावळे, जिभाऊ ठाकरे, जितेंद्र जगदाळे, संगपाल मोरे, अंकुश परदेशी, गणेश बागुल, विश्व थोरात, बबलू मोरे, अमोल मराठे, शरद चव्हाण, प्रकाश वाघ, सूर्यकांत बच्छाव, प्रवीण सूर्यवंशी, ज्ञानेश्वर ढालवाले आदी स्थानिक नागरिक निवेदन देताना उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Sakri.
क्रमांक 3 जो आहे साक्रीतला, याच्या काही समस्या आम्हाला निर्माण झालेल्या होत्या. बऱ्याच दिवसापासून आपल्या साक्रीतले, आमच्या कॉलनीतले स्ट्रीट लाईट बंद आहे. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी चोरांचा सुळसुळाट वाढलेला आहे. एकाचं दुकान, रस्त्यावरचं दुकान चोरांनी फोडून टाकलं, काहींच्या मोटरसायकली अंगणातून घेऊन गेले. त्याच्यामुळे आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. काही स्ट्रीट लाईट चालू आहेत पण काही बंद अवस्थेत आहे, तर ते रिपेअरिंग करून द्यावं. आता आपले जे मुख्य कार्यकारी अधिकारी CO जे आहे फागणेकर साहेबांना दिलं, त्यांनी त्याची थोडीशी दखल घेतलेली आहे की मी आता बघून घेतो. म्हटलं तुम्ही तेही बघा. आणि रस्त्याची, आमच्या अंबापूर रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. अनेक ॲक्सिडेंट तिथे झालेले आहेत. ज्येष्ठ बायांना, माणसांना चालता येत नाही अशी परिस्थिती आमच्या sakri आपल्या वार्डामध्ये आमच्याकडे निर्माण झालेली आहे. पहिले हे आम्ही सौम्य पद्धतीने निवेदन आता दिलेलं आहे. लवकरात लवकर यांनी काहीतरी दखल त्याची घ्यावी अशी आमची सर्व वार्ड क्रमांक 3च्या नागरिकांची वगैरे इच्छा आहे. आमचे सर्व बाया, माणसं, सर्व लोक येणार होते, पण सुरुवातीला आमची ही तरुण मंडळी आहे यांनी ठरवलं की सुरुवातीला आपण पहिल्यांदा निवेदन देऊ, पण अतिशय चांगलं स्टेटमेंट आम्हाला कदाचित सीओनी दिलेलं आहे. वार्ड क्रमांक 3चं आता नवीन नशीब आत्ताच उघडलं आहे काही एक महिन्यापूर्वी, कारण आत्ता जे आपल्या साक्रीच्या नगर अध्यक्षबाई आहेत त्या पवारताईच आमच्याच 3 नंबर वार्डामध्ये राहतात. त्यांना पण विनंती आहे, कृपया त्यांनी पण आमच्याकडे या वार्डाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. हे आमचं कोणतंही सार्वजनिक आणि वैयक्तिक कोणाचं काम नाही आहे. या सार्वजनिक गोष्टी आम्ही आमच्या निवेदनामध्ये मांडलेल्या आहेत आणि तिथे तेही राहत आहेत. त्यांच्या घरी बी पाहुणे मंडळी येणारी असते, तर त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी वगैरे विचार करावा. जे झाडं झुडपं आहे त्याच्यासाठी साधारणतः आम्हाला 5 ते 10 तास जरी JCB मिळालं, आम्हाला काय कोणत्याही ठिकाणचे काढायचे नाही आहे. ज्या कॉलनी परिसरामध्ये काटेरी झुडपं आहे तिथं रात्री चोरांना लपण्यासाठी वगैरे कोणी दडून बसलेलं आहे हे लक्षात येत नाही, ओपन प्लेस आहे, त्याची बी रिपेअरिंग करून दिली तर एवढंच त्यांनाही आमच्याकडनं निवेदन आहे. आमचे सर्व पत्रकार बांधवांनी आमची ही दखल घेतली, त्याच्यामुळे आमच्या वार्ड क्रमांक 3च्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.